पहिल्याच दिवशी जेव्हा तुम्ही एखाद्या अशा ना- नामांकित पर्सनॅलिटीला आघात करता, इन्स्टंटली तुम्ही लाईमलाईटला येता.
बर.
कळलं?
हम्म.
म्हणजे अं, तो एक गेम प्लॅनही असतो. इन्स्टंट आपण रेकग्नाइज कसं होऊ, नाहीतर सगळे पंधरा लोक आहेतच, पण बाकीच्यांपेक्षा तिचंच चर्चा जास्त झाली.
हम्म. हम्म.
तो तिचा स्मार्टनेस आहे.
हा.
ते एक मोठ्या वेगळ्या लेवलला आहेत. अं, त्यांचं मला वाटतं ते थो- थोडेसे स्ट्रिक्ट जास्त आहेत.
हम्म.
रितेश हा आजच्या जनरेशनचा अँकर आहे, त्यामुळे तो म- बऱ्याचशा यंगस्टर्सना आपलासा वाटेल. मी गेले तेव्हा खूप रॉ माइंडने गेले, म्हणजे मला अं, कल्पनाच नव्हती बिग बॉसच्या आतमध्ये मानसिक छळ आणि खेळ किती असतो.
बापरे, हो ते आहेच.
<laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आज आपण एका अशा अभिनेत्रीसोबत गप्पा मारणार आहोत, त्या खरं तर लोकप्रिय अभिनेत्री आहे. रियालिटी शो मध्ये आले तरी त्या गाजवतात, मंचावर नृत्य सादर करून अं, खरं तर सगळ्यांची मनं जिंकतात आणि मराठीसह हिंदीतही लोकप्रिय अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहेत. किशोरीताई शहाणे आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. ताई, कशा आहात?
नाही.
तुमच्या सेटवर मी आलेले आहे, मला छान वाटतंय.
<laughs> एकदम मस्त आहे आणि thank you प्रेरणा, आज माझ्याशी गप्पा मारायला तू आलीस त्याबद्दल. अं, कैसे मुझे तुम मिल गए हा अं, हे एक हिंदी सिरियल आहे, झी टीव्ही साठी मी करते, तिथं तू आली आहेस, तर लकीली थोडासा गॅप मिळाला, आपण गप्पा मारूया मस्तपैकी.
येस. येस येस आणि तुमच्यासोबत गप्पा मारायला नेहमीच आनंद मिळतो मला.
<laughs>
पण ही मालिका तुम्ही जी करताय, काय रिस्पॉन्स आहे तुमच्या कॅरेक्टरचं आणि तर त्याबद्दल जर थोडक्यात सांगितलं तर?
ही सिरियल लोकांना खूप आवडतीये आणि अं, चांगलं आहे, म्हणजे it's not only a family drama, थोडंसं अजून पण गोष्टी काय काय आहेत, थोडं सोशल अवेअरनेसच्या पण गोष्टी आहेत, म्हणजे अं, हुंडा सारखं पण आहे म्हणा किंवा आपल्या अ, बहिणीची काळजी वगैरे आहे, त्यामुळे आणि एक नातेसंबंध वगैरे छान आहे, म्हणजे खूप छान, अगदी म्हणजे टीव्ही ऑडियन्सला आवडेल किंवा ओटीटीच्या पण लोकांना आवडेल अशी ही सिरियल आहे.
हम्म. नातेसंबंध आणि राईट.
आणि माझंही कॅरेक्टर आहे, प्रायमरी कॅरेक्टर आहे, one of the main characters असल्यामुळे अ, चांगलं चाललंय.
आणि मला वाटतं मालिकांशी जेव्हा जोडले जातात तेव्हा सातत्य ते कंटिन्यू ते तुम्हाला वेळ द्यावा लागतो, ते Schedule असेल.
हा. Yes, yes. Yes yes.
पण अ, आता सध्या सगळीकडेच चर्चा आहे ती बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची.
हो. हो.
आणि bigg Boss marathi म्हटलं की किशोरी मॅम आठवतातच आम्हाला, की तुमची जर्नी वेगळी होती.
हो.
आणि आता या घरामध्ये एक सदस्य आहेत, त्यांना बघून आम्हाला तुमची आठवण येत असते, त्या म्हणजे varsha usgaonkar मॅम.
<laughs> बरोबर.
अर्थात दोन वेगळ्या पर्सनॅलिटी, तुम्ही छान मैत्रिणी आहात, पण एक सिनियर पर्सनॅलिटी जाते तर तेव्हा आधीच्या सीझन मध्ये कोण होतं असा अ, तुलना वगैरे केली जाते.
हो.
पण varsha usgaonkar यांचा गेम तुम्ही पाहताय का?
बरोबर. हा.
तुम्हाला मैत्रीण म्हणून काय वाटतंय?
नाही, I am very proud of her. माझी मैत्रीण आहे ती चांगली आणि अ, चांगलं खेळतीये आणि अ, म्हणतात ना जसं एक्सपिरियन्स पण वाढतो ना. आता म- माझ्या आधी तसं मोठी सेलिब्रिटी कुणी नव्हती किंवा पहिला दुसराच सीझन होता, त्यामुळे अ, कुठल्या पद्धतीनं गेम वळेल ह्याचा काय अंदाज नव्हता.
हम्म.
पण एक तीन चार सीझन झाल्यानंतर एक वेगळं एक थोडासा फॉर्मॅट बनलेला असतो.
हम्म,
अ, भलेही अ, खेळ वेगवेगळे असतात अ, किंवा काय म्हणतात तसं यावर्षी ते म्हणतात की पहिल्यासारखं कधीच काहीच दिसणार नाही, ते पण आहे.
हं. हो, सगळंच बदललेलं आहे त्यांनी.
हा, पण ते सदस्य असतात ना, तर त्यांचं एक कळलेलं असतं की अ, काही लोक कशी साधारण वागतात, काही लोक कशी वागतात, हे कळलेलं असतं.
बरोबर.
मी गेले तेव्हा खूप रॉ माइंडने गेले, म्हणजे मला अ, कल्पनाच नव्हती बिग बॉसच्या आतमध्ये मानसिक छळ आणि खेळ किती असतो.
बापरे! हो, ते आहेच.
<laughs> पण ती ना स्ट्रॅटेजी असते लोकांची, माझं असं म्हणणं आहे. आणि अ, त्यातून तुम्ही स्ट्रॉंगली उभं राहणं, प्रत्येकाचे आपापले अ, आपापली स्ट्रॅटेजी असते. जसं मी पेशन्स ठेवला होता, मी अ, काय म्हणतात तसं I was handling it with my own inner strength, तसं मी हँडल करत होते.
हं, हं. बरोबर.
तर अ, वर्षा अ, मुफट आहे आणि छान ती उत्तरं देतीये, त्यांचा इन्सल्ट झाला की लगेच उत्तर देतीये, ते खूप चांगलं ती करतीये.
हो. हो.
तर मला असं वाटतं की जे एक्सपिरियन्स असतो ना प्रत्येकाचा, जसं आम्ही पण खूप गप्पा मारल्या अ, अशा प्रत्येक विषयांवर वगैरे, तर कुठून तर काहीतरी काहीतरी आपल्याला अनुभव येत जातो आणि त्याच्यावरती आपण तसं अ, आपलं सादरीकरण करत असतो.
बरं. पण त्या घरात जाण्याआधी तुमच्याशी बोलून गेल्या होत्या. <chuckles> थोड्याशा टिप्स.
नाही नाही नाही, माझ्याशी बोलल्या नाहीत त्या, पण अ, जेव्हा मी बिग बॉसहून बाहेर आले होते तेव्हा खूप गप्पा मारल्या होत्या आम्ही.
<chuckles> नाही. बरं.
परत आम्ही नाटकही केलं होतं एकत्र, तेव्हाही आम्ही खूप अ, हा म्हणजे गप्पा गोष्टी चर्चा एकूणच आयुष्यावरच्या किंवा एकूणच जनरल गप्पा करिअरवरच्या खूप केल्या.
हो. हं.
अ, त्यामुळे एक थोडासा एक्सचेंज ऑफ थॉट्स असतोच.
हं.
तर अ, निश्चित अ, पण अ, तिला जे पण आताच जे मिळालं आहे, वलय मिळालं आहे, तिचं जे स्वतःची पर्सनॅलिटी आहे ती खूप छानरित्या यूज करते त्याच्यात.
पण अ, bigg Boss सारख्या शोमध्ये जेव्हा एक सीनियर अनुभवी कलाकार म्हणून तुम्ही जाता, पण आता काही स्पर्धक असंही म्हणतात की नाही सगळे सारखे आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? ते त्यांना सारखं मोजमापच झालं पाहिजे, सारखंच वागणूक मिळाली पाहिजे, की त्या त्यानुसार ती रिस्पेक्ट मिळायला हवी? काय वाटतं तुम्हाला?
अ, मला मी स्वतः जेव्हा गेले ना तेव्हा माझी सायकोलॉजी हीच ठेवली होती की मी एक कॉन्टेस्टंट म्हणून गेले आहे आणि अ, वलय मी माझं कॅरी केलं नव्हतं आतमध्ये.
हं.
मी अ, जाता क्षणी स्वयंपाक करायला सुरुवात केली होती, जाता क्षणी सगळं म्हणजे भांडी घासण्यापासून जी जी एका कॉन्टेस्टंटला कामं करायची आहेत ती सगळी कामं मी करत होते. आणि अ, मी स्वतःला वेगळं असं ट्रीट केलंच नव्हतं. मी त्यांच्याच ह्याच्यामध्ये वावरत होते की मी पण एक कॉन्टेस्टंट आहे.
बरोबर.
मला असं म्हणजे माझी ती सायकोलॉजी आहे की जिथं मी जाईन, आता इथं मी सिरियलमध्ये ऍक्टिंग करतेय, मी प्रोड्युसरही आहे, तीन मोठे फिल्म्स मी प्रोड्यूस केले आहेत, मी डायरेक्टरही आहे, मला अवॉर्डही मिळाला आहे, स्टेट अवॉर्डही मिळाला आहे ॲज अ डायरेक्टर.
हं.
पण मी ते वलय आता इकडे नाही कॅरी करत.
बरोबर.
म्हणजे काय होईल, नाही तर माझं कॉन्सन्ट्रेशन डिस्टर्ब होईल. मी मग डायरेक्शन मध्ये मी विचार करेन की डायरेक्टर सांगेल की नाही जरा आपण असं करूया का, तसं करूया का, किंवा ॲज अ प्रोड्युसर म्हणून पण काहीतरी अजून त्यांना सूचना द्यायला जाईन.
बरोबर.
तर I think मी त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये उगाच इंटरफिअर करेन. मी इथं सिरियलमध्ये ऍक्टिंग करायला आली आहे, मी माझं ऍक्टिंग करेन.
हं.
हा, माझा सल्ला कोणी मागितला तर मी निश्चित देते. As an experienced person मला सल्ला द्यायला आवडेल जर मला कोणी विचारलं तर.
right.
पण मी अदरवाईज मी जास्त काही सल्ला कोणाला देत नाही. पण अर्थात जो सीन असतो तो एकत्र कसं व्यवस्थित करून घ्यायचा, जर अगदीच न्यूकमर असेल तर डेफिनेटली आपण रिहर्सल्स करतो आणि म्हणतो की चल आपण पुन्हा एकदा बोलूया, आपण पुन्हा एकदा बोलूया, म्हणजे छान होईल, चांगला रंगेल सीन. ॲज अन ऍक्टर मी इथं जास्तीत जास्त माझं कॉन्सन्ट्रेशन करते.
Right, right.
तर तसंच तिथं पण होतं. ॲज अ कॉन्टेस्टंट मी गेले होते, त्यामुळे मी माझं वलय घेऊन गेले नव्हते. मला जे तेव्हा ॲज अ कॉन्टेस्टंट सुचत होतं, एक स्पर्धक म्हणून सुचत होतं, ते मी करत होते. सगळ्याच्या गेम्समध्ये मी अगदी जीव तोडून <laughs>
हो, म्हणजे तुम्ही टास्क पण एकदम असं <chuckles>
जीव तोडून त्याच्यामध्ये मी घुसत होते प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये.
हां.
तर तसा तो माझा एक माइंडसेट आहे की जिथं जे आहे मी तसं वागावं.
सध्याही तीच परिस्थिती आत्ताच्या ज्या सीझनमध्ये गेलेल्या.
हो का? मला माहित नाही, आता बाहेरून नाही दिसत आहे का काहीच?
हो, हो.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
पण आता जर तुम्ही bigg Boss बघत असाल तर अ, हिंदीमधली Nikki tamboli जी आहे ती चर्चेत आहे आणि ती पण चांगला गेम खेळते असं रितेश देशमुख तिने पण चुका केलेल्या आहेत.
हो हो,
अर्थात वर्षाताईंना उद्धटपणे वागली, तर त्याबद्दल तुम्हाला काही सांगावंसं वाटतंय आणि तिचा ओव्हरऑल गेम प्लॅन कसा बघताय निकीचा तुम्ही?
हा हा. मला वाटतं की पहिल्याच दिवशी ज्या तुम्ही एखाद्या अशा नामांकित पर्सनॅलिटीला आघात करता, इन्स्टंटली तुम्ही लाईमलाईटला येता.
बरं.
कळलं?
हं.
म्हणजे तो एक गेम प्लॅनही असतो. इन्स्टंट आपण रेकग्नाइज कसं होऊ, नाहीतर सगळे पंधरा लोक आहेतच, पण बाकीच्यांपेक्षा तिचीच चर्चा जास्त झाली.
हं. हं.
तो तिचा स्मार्टनेस आहे.
हां.
म्हणजे कुठल्या पद्धतीने पद्धत चुकली असेल तरी गेमसाठी तिनं तो स्मार्ट गेम केला की एक सिनियर ऍक्टर वर्षासारखी तिला तिनं तिचा इन्सल्ट केला आणि लगेच ती लाईमलाईट मध्ये आली.
बरं, बरं. हं.
पहिल्या दिवसापासून तिचीच चर्चा करतायत सगळे.
बरोबर.
आणि वर्षा पण स्ट्रॉंगली खेळतीये, त्यामुळे I think balance correct चालू आहे.
हो.
हा,
इतर स्पर्धक कोण अ, तुम्हाला आवडतायत किंवा त्यांचा गेम प्लॅन काय वाटतं?
मला ती कोकण कन्या फार आवडली.
अंकिता वालावलकर.
अंकिता छान खेळतीये ती. आणि अजून अजून त्यांचे ऍक्च्युली रंग येत आहेत बाहेर.
काही काही हो, रंग येतात बाहेर.
हा, कारण अंकिता पहिल्याच आठवड्यात बिचारी नॉमिनेट झाली होती आणि ती जरासं नर्वसही दिसायला लागली होती.
हो, हो.
कारण काय होतं, सगळेच जण ना खूप तरबेज लोक आहेत, खूप आपापल्या फील्डमध्ये इतके नंबर वन आहेत ना, आणि ते सगळे पोहोचलेत तिथे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाला थोडासा चान्स मिळायला पाहिजे स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी. जसं तो सूरज होता, तो किती आधी नर्वस फिरत होता.
हं. हो. बरोबर.
बिग बॉसने त्याला एक हात दिला, एक त्याला टिप दिली की बाबा तू आहेस तसा खेळ, मग त्याला ती हिंमत आली.
बरोबर. खुलला आहे तो आता चांगला.
मी एक सांगू का, आणि बिग बॉस ना ऍक्च्युली यावेळेचे कॉन्टेस्टंट लकी पण आहेत की bigg Boss त्यांच्याशी बोलतायत, इंटरॅक्शन होत आहे, त्याने खूप फरक पडतोय.
इंटरॅक्शन होतंय.
म्हणजे बाहेरची एक व्यक्ती बोलतीये ना त्यांच्याशी.
हं. बरोबर.
माझ्या वेळेस तसं काहीच नव्हतं, ब्लँक होतो आम्ही.
बरोबर.
म्हणजे मला तर काहीच कळत नव्हतं की बाबा मी करेक्ट आहे की ती करेक्ट आहे. <laughs> म्हणजे मी इन्सल्ट पत्करून मी चुकीची की मी करेक्ट आहे, मला कळायलाच मार्ग नसायचा तो.
कन्फ्युजन ही काही. हो, हो.
म्हणजे दहाव्या आठवड्यात जेव्हा माझी फॅमिली आली तेव्हा कळल, म्हणजे मुलगा आला, बॉबी आला, बॉबीने जेव्हा मला सांगितलं की तू स्ट्रॉंग आहेस, तेव्हा मला कळलं की येस यार, मी तर जशी आहे तशी आहे <laughs> आणि ती तशीच मी आयुष्यभर जगलीये या घराच्या बाहेर, इथे येऊन कशी मी स्वतःला बदलू शकेन.
त्यांची प्रति हां. हं. You are right. बरोबर. हं. अगदी.
तर तो म्हणाला की तू स्ट्रॉंग आहे, तशी आहे तशीच राहा आणि तुला प्रेम करताय तुझ्यावर लोक.
हो.
मग मी म्हटलं ओके, आणि that's how मग माझं अजून एक थोडीशी चांगली क्लाइंब झाली शेवटच्या चार पाच आठवड्यांमध्ये.
येस. पण आताच्या आताचे जे कंटेस्टंट आहेत त्यांच्यापैकी कुणासोबत तुमची मैत्री झाली असती जर तुम्ही आला असतात?
अं, अंकिताशी झाली असती माझी मैत्री, आणि varsha तर आहेच आहे मैत्रीण, आमचा ग्रुपही झाला असता कदाचित.
बरं.
<laughs> आणि I think वैभव थोडासा लेफ्ट राईट होतोय कदाचित असं मला वाटतं.
हं.
त्याला एका वेगळ्या दिशेने जायचं आहे, पण एक ग्रुप असतो ना, जसं अंकित ही आपली निकी आहे, अरबाज आहे, ते लोक अग्रेसिव्ह आहेत.
हं, हं. अरबाज. हं. हं.
वैभव शरीराने अग्रेसिव्ह आहे पण मना मेंटली मला वाटतं थोडासा तो हे आहे, मॉरली थोडं त्याला चांगलं राईट जायचं असावं असं मला वाटतंय.
Right, right.
कारण थोडासा ना सायकोलॉजीमध्ये फरक पडतो ऍक्टरच्या, युट्यूबरच्या आणि रियालिटी गेम प्लेयर्सच्या, ह्यांच्या सायकोलॉजीमध्ये थोडासा फरक पडतो, अप्रोचचा फरक पडतो.
हं. बरं.
जे रियालिटी गेम मध्ये येतात ते जरा जास्त अग्रेसिव्ह पहिल्यापासूनच असतात, कारण ते त्यांची तशी ओळख झालेली नसते आणि त्यांना काय म्हणतात साम दाम दंड त्यांना ते जिंकायचंय, हा त्यांचा फोकस तो असतो.
हं. तेच ठरवून आलेलं.
युट्यूबर्स तरी त्यांचे फॅन फॉलोईंग असतात, त्यांची लोक त्यांच्याबरोबर भरपूर असतात, त्यामुळे थोडंसं त्यांना ते बॅलन्सिंग ऍक्टही थोडंसं असतं. बेधडक जरी ते युट्यूबवरती काही चर्चा करत असतील तरी एक थोडंसं सोशल भान असतं. आणि ऍक्टर्सचं तर विचारूच नका, ऍक्टर्सच्या <laughs> मनामध्ये तर खूपच बॅगेज असतं, कारण ऍज अन ऍक्टर तुम्हाला परत उभं राहायचं आहे स्क्रीनवरती.
हं. हं.
त्यामुळे मला वाटतं की एक थोडीशी ती पण सायकोलॉजी राहते माइंडमध्ये की आपल्याला थोडंसं अजून काय म्हणतात तसं गार्डेड राहायचं आहे,
हो, हो. कारण पुढे काम करायचं असतं.
पुढे कामं करायची आहेत ह्याच इंडस्ट्रीमध्ये.
<laughs>
त्यामुळे ते प्रत्येकाची एक सायकोलॉजी थोडीशी वेगळी आहे.
पण तेच मला वाटतं तुमच्या सीझन पर्यंत म्हणजे काही त्याच्या पुढच्या सीझन पर्यंत कलाकार जास्त होते, म्हणजे गायक, अभिनेते, कॉमेडियन.
हो हो.
आताच्या सीझन मध्ये मोठ्या प्रमाणात रियालिटी शो, इन्फ्लुएन्सर.
मला हा पण आवडतो अभिजित. गायक म्हटल्यावर मला लक्षात आलं, अभिजित आवडतोय मला, कमाल खेळतोय तो पण, व्हेरी नाईस.
अभि
म्हणजे काल परवाचं ते बुलेट ट्रेनचं जे होतं छान केलं त्याने.
हो.
हा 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 मस्त खेळला तो पण.
पण तुम्हाला काय वाटतं, इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा रियालिटी स्टार यांना बिग बॉस मध्ये आणणं, तो एक वेगळा गेम तयार होतो त्याच्याने, त्याच्याबद्दल काय वाटतं?
हो हो हो. बिग बॉसला काही बांधिलकी नाहीये की त्यांनी फक्त ऍक्टर्सच घेतले पाहिजेत. त्यांना तो शो, तो गेम इंटरेस्टिंग करायचा आहे.
करायचं.
त्यामुळे जितक्या वेगवेगळ्या फील्ड्स मधनं पॉप्युलर चेहरे येतील तितका तो गेम इंटरेस्टिंग होणार आहे.
हम्म.
इनफॅक्ट मला यावेळेचा ग्रुप खूप आवडलाय.
बर.
ते सगळे जे कॉन्टेस्टंट्स आहेत मला खूप इंटरेस्टिंग वाटली प्रत्येकाची पर्सनॅलिटी. मग तो सूरज असो, तो छोटा काय घनश्याम असो, <laughs> छोटा पुढारी असो, अंकिता असो, वर्षा, अभिजित, सगळेच म्हणजे इतकं छान एक असं वेगळं कलरफुल बुके आहे ना की प्रत्येकाची सायकोलॉजी चेक करायला मजा येते.
घनश्याम. छोटा पुढारी.
आर्या काय रॅपर आहे ती मुलगी, बापरे.
हो हो.
तिला ते रितेशजींनी सांगितलं एक रॅप कर, इन्स्टंटली एका मिनिटात डोळे बंद करून तिने अख्ख्या आठवड्याचं आपल्याला <laughs> पेश केलं तिने समरी, तिची कला.
रॅप केलं. <chuckles> ती तिची कला आणि
म्हणजे प्रत्येक जण आपापल्या फील्डमध्ये तर मास्टर आहेच आहे.
हा.
आता इथे येऊन त्यांची सायकोलॉजी या गेमला कशी चालते ते बघणं खूप इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच. आम्ही मालिकेच्या सेटवर आहोत, त्यामुळे तुम्हाला आणखीन जास्त मी ताणणार नाहीये. शेवटचा प्रश्न असा असेल की आतापर्यंतचे जे बिग बॉस मराठीचे सीझन झाले त्याच्यामध्ये महेश मांजरेकर हे होस्ट होते आणि त्यांचं होस्टिंग सगळ्यांनाच आवडत होतं. आणि आता रितेश देशमुख, तर त्यांच्या होस्टिंग बद्दल काय वाटतंय? कारण आता विकेंड त्यांनी ज्या पद्धतीने भाऊचा धक्का होस्ट केलेला आहे, ते कसं वाटलंय तुम्हाला?
हो. अ, मला वाटलं की अ, महेश हा एक अ, वयाने मोठा माणूस होता, अ, एक प्रिन्सिपल सारखा होता आणि अ, ज्याप्रमाणे अ, ते ओरडायचे किंवा ते एकूणच सगळं कोणाला काय काय टिप्स द्यायचे किंवा काय, ते अ, एक अ, पत्थर की लकीर असायचं, नो डिस्कशन त्याच्यामध्ये, असं असायचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचा एक पर्सनॅलिटी, ऑरा, त्यांचं त्यांची कर्तबगारी, ते एक मोठ्या वेगळ्या लेवलला आहेत.
हम्म.
त्यांचं मला वाटतं ते थोडेसे स्ट्रिक्ट जास्त आहेत.
हं.
रितेश हा आजच्या जनरेशनचा अँकर आहे, त्यामुळे तो बऱ्याचशा यंगस्टर्सना आपलासा वाटेल आणि तो जे बोलेल ते मला वाटतं की आजच्या सायकोलॉजीला जास्त सुटेबल वाटेल की तुम्ही प्रत्येकाला पाडू नाही शकत, प्रत्येकाचं स्वतःची मतं नाही हे करू शकत, तुम्हाला सगळ्यांचाच विचार करून त्यांना काय बोलायचं आहे ते तुम्ही बोलणार.
बरं. हं. हं. बरोबर.
म्हणजे it is not a personal opinion, it is a audience opinion जे ते पेश करतायत.
हं.
तर असं मला वाटतं की दोघांमध्ये ते पर्सनॅलिटीचा खूप फरक आहे.
हं.
रितेश मित्रासारखा आहे आणि महेशजी थोडंसं फादरली फिगर सारखे असतील.
आदरयुक्त भीती असेल.
हा, आदरयुक्त भीती आहे त्यांची, त्यामुळे त्यांना सगळेच घाबरायचे.
हं.
आणि रितेशला तसे घाबरणार नाहीत, पण त्यांचं बोलणं ऍटलिस्ट की आपल्याला काहीतरी असं वाटेल की हा आपल्याला ते काहीतरी बोलतात म्हणजे आपल्या मित्रासारखं आहे, we should hear.
Right.
म्हणजे दोघांचं काम तेच आहे, पण पर्सनॅलिटी डिफरन्स असल्यामुळे मला वाटतं की दोघांनी आपापले एक फ्लेवर छान आणलेले आहेत.
हं.
आणि महेशजीने मस्तच केलं होतं आजपर्यंतचं bigg Boss, त्यांची ओळखच म्हणजे बिग बॉसची ओळख महेश मांजरेकर असे होते.
बरं.
आणि आता इकडे रितेश देशमुखला ऑफकोर्स त्याला थोडासा अजून टाइम द्यायला पाहिजे, कारण आताशी पहिलाच भाऊचा धक्का झालाय, चौदा आठवडे बॅलन्स आहेत, त्यामुळे त्यांना डेफिनेटली ते अजून ग्रो होतील.
हं. राइट. बरोबर.
पण मला आवडलं, त्यांचंही आवडलं anchoring.
Super. Thank you so much Kishori, तुम्ही वेळ दिलात मुलाखतीसाठी आणि छान गप्पा झाल्यात.
येस.
पण आम्हाला पुन्हा एकदा बिग बॉस मराठीच्या घरात तुम्हाला बघायला आवडेल. बघूयात आता जुने स्पर्धक येत आहेत का पुन्हा? तुम्हाला जायला आवडेल पुन्हा?
हा, I don't mind. Bigg Boss मला फार आवडलं, आवडता गेम आहे माझा. <laughs> मला आवडेल जायला.
<laughs> सुपर. खूप खूप शुभेच्छा ताई. Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.